मित्रांनो, आता राज्यपाल बिल पास करण्यासाठी कितीही वेळ लावू शकतात. तर झालं असं होतं की तामिळनाडूच्या सरकारने गव्हर्नर आर एन रवी यांच्याकडे काही बिल्स पाठवले होते मंजूर करण्यासाठी, पण त्यांनी खूप वेळ लावला होता. राज्यपाल बिल पास करण्यासाठी इतका वेळ लावू शकतो का, या प्रश्नावरती सरकार आणि राज्यपाल यांच्यामध्ये वाद निर्माण झाला होता आणि हा वाद सुप्रीम कोर्टामध्ये गेला. सुप्रीम कोर्टामध्ये दोन जजेसच्या बेंचने निर्णय घेतला, राज्यपालांना ठराविक वेळेमध्येच बिल पास करावं लागेल, नाहीतर हे बिल आपोआप मंजूर होईल. या निर्णयावरती राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सुप्रीम कोर्टाला प्रश्न विचारला होता की कॉन्स्टिट्यूशनमध्ये तर असं टाइम लिमिटचं काही बंधन नाही, तरी सुद्धा टाइम लिमिट लावणं हे योग्य आहे का? आणि या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी सुप्रीम कोर्टानं पाच जजेसला अपॉइंट केलंय. Chief justice B R Gavai आणि त्यांच्या टीमनं सखोल चर्चा करून एक आज एक निर्णय घेतला. त्यांनी सांगितलं की राष्ट्रपती आणि राज्यपाल यांना बिल पास करण्यासाठी टाइम लिमिट लावणं हे संविधानाच्या विरोधात आहे आणि असं संविधानात कुठेही लिहिलेलं नाहीये. परिस्थितीनुसार राष्ट्रपती आणि राज्यपाल यांना निर्णय घ्यावे लागतात. राज्यपालांकडे जेव्हा बिल येतं तेव्हा ते एक तर बिल पास करू शकतात, नाहीतर ते परत एकदा विधिमंडळात पाठवू शकतात, नाहीतर ते बिल राष्ट्रपतीकडे पाठवू शकतात. या तिन्ही व्यतिरिक्त त्यांच्यावरती टाइम लिमिट लावणं हे काही बंधनकारक नाही. तर मित्रांनो, या सुप्रीम कोर्टच्या निर्णयाबद्दल तुमचं काय मत आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच काही पॉलिटिकल न्यूज समजून घेण्यासाठी चॅनलला फॉलो नक्की करा.